लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा प्रतिष्ठेचा गोदावरी गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला असून यंदा विविध क्षेत्रातील सहा मान्यवरांचा या पुरस्काराने सन्मान केला जाणार आहे. कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा गोदावरी गौरव पुरस्कार यंदा सहा मान्यवरांना प्रदान करण्यात येणार असून येत्या दहा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता नाशिकमधील रावसाहेब थोरात सभागृह हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप सन्मान चिन्ह आणि एकवीस हजार रुपये रोख असे आहे. यंदाचे गोदावरी गौरव पुरस्कार अभिनेते सयाजी शिंदे लोकसेवा, डॉक्टर अनिरुद्ध पंडित विज्ञान, चंद्रमोहन कुलकर्णी चित्रकला, उस्मान खान संगीत, प्रशांत दामले नाट्य आणि आशिष माने साहस यांना जाहीर झाले आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. विशेष म्हणजे गेल्या अठरा वर्षापासून सुरू असलेला हा पुरस्कार दोन वर्षांच्या खंडानंतर पुन्हा प्रदान करण्यात येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.